नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मागवायची असेल तर अर्ज कसा करायचा याचा नमुना आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम असे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम आपण सुरुवात करूया व्हिडिओला. मित्रांनो, अर्ज कसा करायचा? तर मित्रांनो, समजा प्रति इथं लिहायचं आहे माननीय जनमाहिती अधिकारी. समजा तुम्हाला जर शासकीय कार्यालयामधून जर माहिती हवी आहे, ती कोणती आहे तिथे तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे की तिथले जनमाहिती अधिकारी हे कोण आहेत. तर समजा तुम्हाला जर तुमच्या ग्राम गावातील ग्रामपंचायतीची माहिती मधील माहिती हवी असेल तर तिथला जो जनमाहिती अधिकारी असतो तो असतो ग्रामसेवक. तर इथे तुम्हाला माननीय जनमाहिती अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय, जे तुमचं गाव असेल, जी तुमची ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे. तर इथे झाले तुमचं जनमाहिती अधिकारी यांचं संपूर्ण नाव. त्यानंतर लिहायचं आहे तुमचा अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. जो तुम्ही अर्ज दाखल करणार आहात त्यांचं संपूर्ण नाव येथे लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता येथे टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून जर तुम्हाला पोस्टाद्वारे माहिती तुमच्या पत्त्यावरती यायला हवी. त्यानंतर आवश्यक असलेला माहितीचा तपशील. तुम्हाला तुम्ही जर ग्रामपंचायतमध्ये जर अर्ज दाखल करणार असाल तर तुम्ही तुमच्या गावातील जी तुम्हाला माहिती आवश्यक आहे त्याचा तुम्हाला तपशील येथे लिहायचा आहे. त्यानंतर माहितीचा संबंधित कालावधी. मित्रांनो, माहितीचा अधिकार हा जो अर्ज आहे याचा कालावधी मिनिमम जनमाहिती अधिकारी यांना तीस दिवसात माहिती देणे ही बंधनकारक असते. जर तुम्हाला माहिती जर शीघ्र हवी असेल किंवा तीस दिवसाच्या आत माहिती हवी असेल तर तुमचा जो कालावधी असेल तो तिथं टाकणे गरजेचं असते. त्यानंतर आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन किंवा तपशील. इथे जर ठळक समजेल अशी माहिती तुम्हाला जी पाहिजे आहे त्याचं संपूर्ण वर्णन येथे ह्या ब्रॅकेटमध्ये रिकाम्या जाग्यामध्ये तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून जनमाहिती अधिकारी यांना माहिती द्यायला ही सोपी जाईल.
त्यानंतर सहा नंबरला माहिती टपालाद्वारे किंवा व्यक्तीस आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्ही माहिती घेण्यासाठी व्यक्तीश त्या कार्यालयात जाऊ शकत असाल तर तुम्ही व्यक्तीश येथे लिहू शकता, किंवा जर तुम्हाला तिथं जाणे जमत नसेल किंवा जाता येत नसेल तर तुम्ही टपालाद्वारे असं तिथे मेन्शन करू शकता, जेणेकरून जनमाहिती अधिकारी हे टपालाद्वारे तुमच्या पत्त्यावरती ती माहिती पाठवून देतील. त्यानंतर टपालाद्वारे असेल तर त्या बाबतीत साधे पोस्ट किंवा शीघ्र पोस्ट. मित्रांनो, पोस्टामध्ये साधं पोस्ट म्हणजे यायला खूप उशीर होऊ शकतो. जर तुम्हाला अर्जंट असेल तर तुम्ही पोस्ट डाक किंवा शीघ्र पोस्टना ही माहिती घेऊ शकता. तर तिथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे साधे पोस्ट किंवा शीघ्र पोस्ट. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखाली असेल तर काय करायचे? मित्रांनो, जर तुम्ही जर दारिद्र्य रेषेखाली असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. तर असल्यास त्याच्या पुरावाची झेरॉक्स प्रत जोडणे ही आवश्यक आहे. त्यानंतर खाली तुम्ही तुमचं ठिकाण लिहू शकता, जिथले जे असेल तुमचं गाव असेल जिथून तुम्ही अर्ज करत असाल तो. त्यानंतर दिनांक टाकणे हे अत्यंत गरजेचं आहे. दिनांक नाही टाकली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, माहिती देण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. तुमचे इथे नाव आणि महत्त्वाचं म्हणजे नंबर टाकणे हे गरजेचं आहे. जर तुम्ही दिनांक, नाव, नंबर जर नाही टाकला तर जर त्या जनमाहिती अधिकाऱ्यांनी जर माहिती नाही दिली, तुम्हाला प्रथम अपिलाचा अर्ज करण्यासाठी, द्वितीय अपिलाचा अर्ज करण्यासाठी हा अडथळा निर्माण होऊ शकतो. कधी अर्ज दाखल केला याची माहिती मग होणार नाही. तर मित्रांनो, हे आहे माहितीचा अधिकाराचा नमुना. आणि विशेष म्हणजे जर तुम्ही याला जर तुमच्याकडं दारिद्र्य रेषेखालील जर अर्ज नसेल तर इथे दहा रुपयाचं तिकीट चिटकवणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही न चिटकवलं तर तुमचा अर्ज हा फेटाळला जाऊ शकतो. हे तुम्ही काळजीपूर्वक समजून घ्यायला हवं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा माहितीचा अधिकार अर्ज करून तुम्ही तुम्हाला माहिती मागवू शकता. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जर जनमाहिती अधिकारी यांनी माहिती नाही दिली तर प्रथम अपील अर्ज कसा करायचा याचा नमुना बघणार आहोत. तर व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.